hello मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या A B K help YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की एका इंस्टाग्राम अकाउंटला कशाप्रकारे प्रायव्हेट अकाउंटमध्ये कन्वर्ट करता येईल. मित्रांनो, म्हणजेच की तुम्ही जर रील्स अपलोड करत असाल, फोटो अपलोड करत असाल आणि तुम्हाला जे रील्स आणि फोटो कोण बघावे नाही वाटत असेल तर मित्रांनो हा या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की एका एका इंस्टाग्राम अकाउंटला कशाप्रकारे प्रायव्हेट अकाउंट करता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला समजेल की एका साध्या म्हणजेच की पर्सनल अकाउंटला कशाप्रकारे प्रायव्हेट अकाउंट करता येईल हेच आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला इंस्टाग्राम ॲप ओपन करा. इंस्टाग्राम ॲप ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो बघा, तुम्हाला इथं वरती तीन लाईन दिसतील, त्या तीन लाईनला क्लिक करा. त्या तीन लाईनला क्लिक क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं बरेचसे ऑप्शन दिसतील. त्यापैकी मित्रांनो बघा, तुम्हाला इथं सेटिंग अँड प्रायव्हसी ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनला क्लिक करा. त्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं खाली जा. खाली गेल्याच्यानंतर बघा मित्रांनो, इथं दिसेल तुम्हाला अकाउंट प्रायव्हसी, यावर क्लिक करा. बघा मित्रांनो, हे जे अकाउंट आहे पब्लिक आहे, याला जर प्रायव्हेट याला जर प्रायव्हेट करायचं असेल तर मित्रांनो इथं ऑन करा. मित्रांनो बघा, हे ऑन होत नाही, business account can't be private. कारण मित्रांनो हे जे अकाउंट आहे हे प्रस्त प्रोफेशनल अकाउंट आहे. मित्रांनो, तुमचं जर हे प्र पर्सनल अकाउंट असेल तर इथं डायरेक्ट तुमचं अकाउंट प्रायव्हेट होत होतं. तर मित्रांनो, या अकाउंटला पहिले पर्सनल अकाउंटमध्ये कन्वर्ट करावं लागेल, नंतरच तुम्हाला प्रायव्हेट अकाउंट करता येईल. चला तर मित्रांनो, याच अकाउंटला प्रोफेशनल अकाउंटमधून पर्सनल अकाउंट कशाप्रकारे करता येईल हे पाहूया. सर्वात आधी बघा मित्रांनो, इथे तुम्हाला दिसेल क्रिएट टूल्स अँड कंट्रोल, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल स्विच अकाउंट टाईप, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं दिसेल switch to business account, switch to personal account, switch to prop switch to personal account यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, इथं तुम्हाला दिसेल स्विच टू पर्सनल अकाउंट, बघा इथं दिसेल तुम्हाला, यावर क्लिक करा. यावर क्लिक केले जसं तुम्ही कराल तुमचं प्रोफेशनल अकाउंटमधून एक पर्सनल अकाउंटमध्ये कन्वर्ट होईल. बघा मित्रांनो, तुमचं एक पर्सनल अकाउंटमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. बघा इथं प्रोफेशनल तुम्हाला एक डॅशबोर्ड दिसत होता, तो डॅश डॅशबोर्ड गायब झालेला आहे मित्रांनो. बघा तसंच मित्रांनो, इथं तीन ॲरोवर तीन लाईनवर क्लिक करा. तीन लाईनवर क्लिक केल्याच्या नंतर बघा इथं तुम्हाला सेटिंग अँड प्रायव्हसीवर जा. इथं गेल्याच्या नंतर बघा तुम्हाला खाली जा, अकाउंट प्रायव्हसी यावर क्लिक करा. यावर जसं तुम्ही क्लिक कराल तर तुम्हाला इथं दिसेल बघा प्रायव्हेट अकाउंट. बघा मित्रांनो, प्रायव्हेट अकाउंट हे ऑफ आहे, तर तुम्हाला इथं ऑन करायचं आहे, ऑन करा. मित्रांनो बघा, जसं तुम्ही ऑन कराल तुम्हाला असा पॉपअप शो होईल. खाली बघा तुम्हाला दिसेल स्विच टू प्रायव्हेट, यावर क्लिक करा. जसं तुम्ही यावर क्लिक कराल मित्रांनो, तुमचं अकाउंट हे प्रायव्हेट अकाउंट झालेलं आहे मित्रांनो.
बघा इथे तुम्हाला प्रायव्हेट अकाउंटचं साईन दिसत असेल वरती बघा. म्हणजेच की मित्रांनो तुम्ही जे काही रील्स फोटो अपलोड करत असाल, जे काही तुमचे फॉलोअर्स आहेत त्यांनाच तुम्हाला त्यांनाच ते तुमचे रील्स आणि फोटोज दिसतील, बाकी कोणाला दिसणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही कोणतंही अकाउंट, कोणतंही पर्सनल अकाउंट, कोणतंही प्रोफेशनल अकाउंट तुम्ही कन्वर्ट करू शकता प्रायव्हेट अकाउंटमध्ये. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. चला तर मित्रांनो भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.